आईला दरवाजा तर बंदच दिसतोय. सोन्या काय अजून आला नाही बे. पेंटर सोन्या नाही आला काय? सोन्या त्या आईला त्याचे. हॅलो सोन्या अजून आला नाही गॅरेज वर? का तुला सांगितलं होतं ना आपल्याला एक गाडी द्यायची आज म्हणून. लवकर ये. अरे रविवार असू दे नाही तर काय बी असू दे, स्वप्न पूर्ण करायचे असेल ना तर असं शनिवार रविवार बघून चालणार नाही बाबा, काम करावंच लागेल. ये लवकर.
हा?
पेंटर
आता काम नको रविवारचं करायला.
कोण आला नाही काय अजून?
कोण नाही आलं एकटा सचिन रात्री मला आपला ह्यो सोन्या मला म्हणला या सकाळी लवकर मी येतो.
हा.
पण ते अजून आलंच नाही, मीच येऊन काम चालू केलं.
तेच की त्याला सांगितलेला गाडी द्यायची, आता म्हणतोय रविवारचं काय करू येऊन. आता असं चालतं वय तवा गाडी द्यायची म्हणल्यावर द्यायची.
गिरायकाला नाराज नाही कर कस्टमरला करून चालत आपण.
बरं भाऊ
भाऊ म्हणले की येतो दहा साडे दहा पर्यंत.
चाल
तोपर्यंत म्हणलं काम घ्यावं उरकून, नाही तर भाऊ आल्या परत मला लय उचकट मारायला म्हणून म्हणलं आपलं क- कामाला लागावं सकाळ सकाळ.
<laughs> नाही बोलत असू द्या. हा हाय मी इकडं हा.
हा बरं चालतंय.
आईला अवघडच आहे आता त्या सोन्याचं. आईला इथे ठेवावं लागेल झाडू. हा भाऊ यायच्या आत आपलं तिथलं झाडून घेतो. सोन्या आल्या उघडू गाडी कामाला लावू. नाही का? हा. काय सगळी इकडं तिकडं टाकते.
लागते डबडे डुबडे कशाला तरी. आयले सोन्याला म्हणलं कस्टमरला किरकिर करतो, वायरिंग थोडी नीट करून दे, पण अजून काय आलं नाही. या काय माहिती.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. शांती शांती. चला. सच्या, आज माझ्या अगोदर गॅरेजला, म्हणजे काल बोलल्याचा परिणाम झालेला दिसतोय, सुधारलाय म्हणजे. हा, अशीच जर प्रगती करत राहिला सच्या तर नक्की तुझे सोन्याचे दिवस येतील बघ.
यायला आता काय करत बसू, चेक करतो काहीतरी. भाऊ.
सच्या.
हा बोला की भाऊ.
आज अं, सकाळ सकाळी रात्री गॅरेज मुक्कामी होता का काय?
नाही नाही.
मग?
अहो ही कस्टमर लय किरकिर करत होत गाडी द्यायची.
हम्म. बर.
सोन्याला म्हणलं लवकर ये, अजून बी आला नाही सोन्या.
म्हणजे सोने आलाच ना अजून?
नाही ना.
गॅरेज क्लीन केलंय, झाडून घेतलंय, सगळं आवरावर केली, कचरा काढून टाकलाय. मला वाटलं सोन्यानेच केलंय सगळं हे.
मीच केलंय. हा.
तू केलंय अरे आवडायचा काय विषय उलट चांगलं वाटलं फ्रेश वाटते बघ आणि सध्या खरं सांगू का?
हो आवडलं नाही का हं, हो. बोला की भाऊ.
तुला काल लय बोललो बघ.
अहो नाही काय भाऊ त्याचं.
हा?
नाही काय, तुमचा अधिकारच आहे तेवढा, बोललं पाहिजे.
हे बघ. आपल्याच माणसावर आपण अधिकार गाजवत असतो आणि माझं एक काम आहे चांगलं तुला सांगणं, चांगलं बाबा व्हावं एवढीच इच्छा आहे माझी, त्यामुळं हे नाही तर ह्याचं गाडीचं काय लागलं मटेरियल तर सांग.
हो भाऊ. हा.
पेंटर आहेत तर मटेरियल काम करून टाक आज.
चालतंय.
आणि दुपारी एक वर्दी आहे.
हम्म.
वर्दी घेऊन तुला जायचं आहे आज हम्म?
आज का?
आज आज काल चालते ना?
जातो की.
हा, कारण त्यांना सांगितले आपण, ते आपले दाहोजी पाटील नाहीत का, त्यांच्याकडे जायचंय त्यांना.
हा हा हा. चालतंय.
हा आणि होय सच्या, एक विचारू का?
बोला की भाऊ. विचारा की.
<laughs> बघा राग येत नसेल तर.
अहो, तुमचा कसला राग आहे?
हम्म, ऐक की ती मुलगी कोण आहे?
हा. को- कोण मुलगी भाऊ?
हा नाही, लाजू नको लाजू नको रे.
अहो, लाजत नाही.
मग कोण आहे ती मुलगी?
आहे आहे इथलीच.
हा? इथली?
हो.
शहरातली?
हो.
अरे वा, कधीतरी भेटवा आम्हाला नाही का?
तुम्हाला?
अरे म्हणजे अरे बाबा ओळख करून दे कशी दिसती काय करते शिक्षण किती झाले कारण तुझ्या ती आता आयुष्याची सोबती राहणार आहे ना बरोबर आहे का नाही उद्या आम्ही राहिलो नाही राहिलो ह्या जगात
नको. हा. अहो भाऊ असं काय बोलताय?
सांगतोय रे पुढची गोष्ट म्हणून आपलं एक चला सच्याची होणारी बायको तर कशी कमीत कमी सांभाळणारे आहे का नाही हे तर समजेल ना
भाऊ चेष्टा करताय ना माझी?
नाही रे बाबा चेष्टा तुझ्या कशा चेष्टा करू हा
खरंच भेटायचं तिला?
हो बघ तुझी इच्छा असेल तर ना तर माझा काय विषय नाही आपलं काम
हो मी तर लय दिवस म्हणत होतो की तुम्हाला भेटवायचंय भेटवायचंय.
बर
पण थोडा घाबरत होतो.
नाही बघ
म्हणून कधी तसा प्रसंगच नाही आला.
आयुष्यात ज्या गोष्टी मनात असतात ना त्या गोष्टी बोलून दाखवल्या पाहिजे नाहीतर आयुष्यभर मनात खतखत चालू राहते आलं का लक्षात वेळ निघून गेली ना काहीच उपयोग होत नाही म्हणून योग्य वेळेत योग्य निर्णय घ्यायचा बरोबर आहे का नाही काय कर त्यांची इच्छा असेल नाही का madam ची तर त्यांना घेऊन ये नाहीतर बरंच म्हणून नको शोभावने बोलवले ही केले म्हणून नाही का कारण हा <laughs> बर बर बर
खरंय भाऊ. चालतंय भाऊ. हो. त्यां- ती पण खूप आदर करते तुमचा. मी सारखं सांगत असतो. आमचं भाऊ असं आमचं भाऊ तसं.
असू दे.
त्यामुळे तिला पण खूप भेटायची इच्छा आहे पण मीच नको म्हणत होतो.
हम्म तू सांगितलं असेल की अं, शिवभाऊ मला रागवत्यात शिवभाऊ मला असंच म्हणतात शिवभाऊ लयच काम सांगत्यात असं सांगितलं असशील माझ्याबद्दल
नाही नाही. असं कधीच नाही शपथ नाही असं सांगितलं.
चेष्टा केली रे असू दे बरं ऐक अं, वेळ भेटला दुपारी तर अं, बघ तुझ्या ह्याच्याने नाहीतर मग इथलं गाडीचं करून घे हं?
हा. हा. नाही गाडी करतो एक तासाभरात रेडी करतो.
आणि सोन्या अजून नाही ना आला आता सोन्याकडे बघतो जरा काय चाललंय सोन्याचं हा करून घे तेवढं काम हा आलो मी पेंटर
नाही आला. हा. हा. भाऊंचा मूड आज चांगला दिसतोय. पौर्णिमाला भेटायला बोलू ना. पौर्णिमाला आज ना भाऊंना भेटायला बोलू. पौर्णिमाला पण भारी वाटेल भाऊंना भेटल्यावर. येस आता मला वाटतंय सगळं चांगलं होईल. उगीच कुठल्या तरी नादाला लागलो होतो इतक्या दिवस. खरंच. भाऊंना नाही फसवणार आता इथनं पुढं. चल.
मग रुपेश
काय नाही भाऊ काय चाललंय
काय नाही बघ बसलोय ऊन झाले चाललेत काम किरकोळ किरकोळ
आणि मध्ये तुमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झालता
मग ती खबर तुझ्यापर्यंत पण पोचली का आता
काय आता अख्ख्या गावात झालंय शिवभाऊचा ऍक्सिडेंट झाला शिवभाऊचा ऍक्सिडेंट झाला
बरोबर आहे एक दिवस तुम्ही असं ऍक्सिडेंट झालाय झालाय म्हणून मला एक दिवस मारूनच टाकणार सगळेजण अरे किती जणांनी म्हणायचं जिथे येतंय शिवभाऊ तुमचा ऍक्सिडेंट झालाय का शिवभाऊ तुमचा ऍक्सिडेंट झालाय का आता पण पन्नास एक शंभर लोक असं भेटून गेली येऊन ते काय झालं आपल्या पोरांनी गाडी नेलती रे त्याच्यामुळं टायर फुटला आणि गाडीचा ऍक्सिडेंट झाला झाला ऍक्सिडेंट त्यांचा नाव येतंय माझं हा हे गाडी आपली ओळखते ना सगळीकडे त्याच्यामुळेच असं झाला विषय.
गाडी तुमची होती ना त्यामुळं.
गाडी बिड्या आहेत का काही ऐकायला?
गाड्या इथं चाललंय बरं का पेंटिंगचं काम. का रे बाळा?
अहो कामाची गरज होती ते.
कोण आहे तू?
इथेच राहतो उंडवडी सुपेत.
बर.
काम पाहिजे होतं तुमच्याकडे.
काम? आता काम कुठलं रे बाळा ह्या दिवसात?
बघा राव काहीतरी काम.
काम अं, सध्या तर काय काम नाही बरं का. बघू असले तुला मी सांगतो.
अहो लय गरिबी आहे. काहीतरी काम असलं तर बघा.
गरिबी? बघितलं का रुपेश? आता
काय काय जमत तुला?
ड्रायव्हरिंग करतो.
ड्रायव्हर कुठल्या?
बारका वाटतंय ही.
वा?
बारका वाटतोय.
हा मला तसंच वाटतं. तुझं अठरा वर्ष पूर्ण आहे का?
हां पूर्ण.
लायसन बिसन आहे का?
लायसन नाही आलं.
<laughs> मग काय ड्रायव्हिंग करणार रे तू?
करतो राव.
हे, कसं असतं लायसन असेल तर आपण देतो काम.
बघा राव काहीतरी काम.
तुझं अठरा वर्ष पूर्ण झालं ना मग बघू आपण हा.
बरोबर आहे.
हा आता काय आहे, आ-
अहो शिक्षणासाठी गरज आहे राव पाहिजे.
अरे मग ड्रायव्हरच हो असं काय नियम आहे का? बाकी दुसरे कामं बघायची.
बरं कुठलं काम बघा पण बघा ना.
बर मी काय करतो एक बाहेर चाललोय मी सध्या आता. एक तासा दोन तासांनी मी आलो मग आल्यावर बघू मग हा.
बरं भाऊ पण मी इथं थांबतो.
कितीच थांबतो?
हां.
तोपर्यंत बघ की दुसरं काय असेल तर तुझं काम बिम करून ये.
नको मी तुमच्या इथं विचार करून आलेले.
आणि माझं नाव तुला कोणी सांगितलं?
इथंच आता बारामतीत ऐकलं मी आता आता.
हम्म नाही काय झालं मध्येच पोरं भरल्यात रे त्याच्यामुळं नाहीतर तुला मी कुठेतरी लावलं असतं कामाला.
बघा राव काही बी असलं तरी करतो.
चालतंय मी बघतो काहीतरी.
लय गरज आहे.
अं, आणि घरचे काय करतात तुझ्या?
आपली शेती आहे थोडीफार.
शेती? मग शेती असतं ना काम?
शेत शेतीतच करायचं ना.
अहो थोडी आहे.
बरं बरं ती खाण्यापुरती असेल शेती.
हां.
शिक्षण शिकतोय का ना अजून पुढं?
शिक्षणाची गरज आहे. शिक्षणासाठी पैशाची गरज आहे.
हा म्हणजे पार्ट टाइम करायचं म्हण की.
पार्ट टाइम म्हणजे कमवून शिकायचंय तुला चांगलं आहे.
हां.
मी काय करतो एक अं, तासाभराने आलो. हा हा बरं बोलू आपण बाकीचा विषय मला एक फोन आला
चालतं मी इथं थांबतो पण.
चालतंय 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 भाऊ चला.
अर्जंट. ही गाडी बघ वाटल्यास तुला बघायचं असेल तर तो पण बघून घे.
हा चालतंय मी बघून घेतो.
हा येऊ का मग मी?
हो चालेल. हो चालतंय चला.
तू बस बाळा मी आलो हा.
नाही इथं.
पेंटर का चांगली बसवली बरं का त्यांनी?
हम्म.
बसवली ना?
हा, इथं मस्त चिटकवलं मस्त हो.
हा.
नाही काय अडचण आता का चिटकवली म्हणजे भाऊ गाडी दोन चार तास हलवायची ना भाऊ हा
हो. नाही काय अडचण. आत- अशी बी कुठं आपल्याला गाडी लागते तेव्हा ही.
मग राहून द्यायचे दिवस काय अडचण आहे हा
हम्म. पण काय म्हणा फिटिंग अगदी कंपनीसारखी झाली बरं का.
नाही चांगली पोरं आहे कामाला ती काचबीज बसवायला काय
नाही. हा.
त्यांना बी कसं आहे आपल्या गॅरेजचं काम मिळावं म्हणून ती बी जरा इमानदारीने कामं करतात.
नाही नाही पोरं आपलं सगळी इमानदार भेटतात बरं का पेंटर काय म्हणा तुम्ही काम एकदम क्वालिटीच होते आपल्या गॅरेजचं.
मस्त त्यांनी काच बसवली. मी त्याला सांगताना सांगितलं होतं.
हा.
म्हणलं तर आमच्या गॅरेजचं काम पाहिजे असेल तर म्हणलं एकदा भावाला काम आवडलं की म्हणलं तुला भाऊ काम
हम्म हम्म. नाही नाही त्याला आपल्या ज्या ह्या पण गाडीच आहे ना हिला पण काच बसवायला द्या. ती पुढचं घ्या त्या गाडीची काच बसवा. आणि तुम्ही काय करा हे पुढचं बंपर आहे का नाही ह्या बंपरला पेंट करून घ्या.
चालतंय की बर बर.
मी गाडी लावतो
हा.
हा?
चालतंय आता आज गाडी आहे म्हणलं की हा चालतंय काय झालं बरं मी जाऊ का आता पोरगी सुटली असेल तासावनं तिला घेऊन जायचंय मला घरी सोडून माघारी येतो हा चालतंय येतो मी लवकर
आज करून घ्या. बर. बर लवकर या. हं, हं, या. सावकाश जावा गाड्या नीट चालवा जरा हा?
हा चालतंय चालतंय.
हा. काय हो madam इकडं काय गोव्याला जायचंय का गणपतीपुळ्याला जायचंय?
नाही.
मग का गाडी बंद पडली?
नाही.
मग इकडे गॅरेजला अचानक?
पोरील ना लय घाई असते अवघडच आहे आता. हो हो पौर्णिमा.
अच्छा म्हणजे ह्याच त्या madam.
हो.
आता माझ्या लक्षात आलं. तरी म्हणलं हिचे पाऊल गॅरेजकडे कसं काय येत होते. कधी गोव्याला जायचंय कधी महाबळेश्वरला जायचंय कधीतरी यांची गाडी बंद पडती. खूप चक्र झालं त्या madam च्या गॅरेजवरती हा. तेव्हापासून चालू आहे का तुमचं?
हो.
बर वा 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 क्या बात आहे मस्त.
पाया
अ, अ, असू द्या असू द्या रे मुलांना असू द्या. सच्या लका तू लय हुशार आहे की रे.
हा. हा, नाही भाऊ.
हा? असू द्या असू द्या. हे बघा तिचंही तुझ्या तेवढंच प्रेम आहे तूही तेवढंच प्रेम करतोय. दोघांनी असंच एकमेकावर प्रेम करत राहा आयुष्यभर काय आणि एकमेकाचे साथ कधी सोडू नका.
हो भाऊ.
हा काय झालं तरी आपलं नातं टिकवायचं.
हा भाऊ.
बरोबर आहे का नाही?
खूप प्रेम करतो मी तिच्यावर.
हो ती आलं का लक्षात माझ्या? हा
आणि तिचं पण खूप प्रेम आहे माझ्यावर.
हो हो ते दिसलं ना मला ती त्यांचं किती प्रेम आहे तुझ्यावरती बरोबर आहे का नाही?
हम्म.
हो का खरंच तुमचं एकमेकावरती खूप प्रेम आहे असंच राहत जावा.
बरं
आणि तुझा तो अभ्यास वगैरे चाललाय का व्यवस्थित का आपलं असंच?
नाही नाही करते की.
नाही.
चालू ना अभ्यास?
हो.
मी शिक्षण झालेलं दिसते चांगलं.
हो.
हा ना बरं झालं साच्या हा बघ एक ड्रायव्हरला एवढी चांगली सुंदर मुलगी भेटली त्याचा ग नाही का काळजी घेत जावा तिची पण.
हो हो.
इमानदारीने कामं करायची कष्ट करायची. आता तुझ्या जबाबदारी वाढली बाबा कळलं का?
हा भाऊ.
हा आणि होय डोक्याला लागलेलं बरं आहे का आता?
हो बरं आहे.
आणि गाडीत तुम्हीच होत ना त्या दिवशी?
नाही मी नव्हते.
अगं ती सांगितलंय मी त्यांना.
सगळं माहिती आहे madam. गाडीत कोण होतं कुठे गेलता नाही का? सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात. आता काय चोरी चुपके राहिलं नाही तुमचं.
भाऊ
हा?
जाऊ दे की भाऊ आता.
आणि चांगलं ट्रेन केलंय madam ला तू खोटं बोलायचं.
अहो नाही. तिला माहीत नव्हतं.
हम्म, नाही असंच साथ देणारं पाहिजे. पण हे बघ खोट्यापणात कधी कुणाला साथ द्यायची नाही. भले प्रेम असू द्या तर आपलं कुणी असू द्या खोट्याची बाजू कधी घ्यायची नाही. जिथं खरे त्या खऱ्याचीच बाजू घ्यायची. बरोबर आहे का नाही?
हो.
आणि हे बघा काय जर लागलं सवरलं तर मला सांगा. हम्म? आणि होय तुमच्या घरच्यांना माहिती आहे का?
आपल्या घरी माहिती की.
अरे साच्या तुझ्या नाही मी ह्यांच्या विचारतोय madam च्या घरच्या. जरा थांब की. हम्म?
अ, हो माहिती आहे.
माहिती आहे ना?
हो माहिती हो.
हे मग काहीच अडचण नाही. आता फक्त एक योग्य तारीख बघायची द्यायचं बार उडवून. हम्म, धुमधडाक्यात. नशीब आहे सच्या तू ड्रायव्हर आहेस आणि तुला असली सुंदर देखणी आणि चांगली शिकलेली मुलगी भेटते हे तुझं नशीब आहे बघ. कधी साथ सोडू नको बरं का लक्षात ठेव.
नाही भाऊ.
हे मला कायम तुमच्याबद्दल सांगत असतात.
काय सांगतो तू माझ्याबद्दल सचिन शेठ?
की तुम्ही त्यांना की तुम्ही यांना मदत करतात अडीअडचणीला प्रत्येक वेळेस मार्गदर्शन प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करत असता.
हम्म. नाही चांगले हो.
तुम्ही यांची खूप मदत केली इकडे आल्यापासून.
नाही.
हा बरं ऐका चला चहा कॉफी नाश्ता करू काहीतरी घेऊयात. हा चला नाश्ता करू आपण.
हो नको भाऊ कशाला उगीच.
हा अरे बाबा तुझं नाही त्यांच्यासाठी चाललंय. आपल्या गॅरेजला येणाऱ्याचा पाहुणचार करणं आमचं काम आहे. बरोबर आहे का नाही? चला. हम्म?
कोण आहे?
हे काय नाही इथं भाऊंपाशी आलो तू काम बघाय.
शोभा भेटला का भाऊला तू?
भेटलो की भाऊंना.
बरं चाल भाऊनी सांगितलं इथं थांबायला माझ्याजवळ.
हा ते इथं थांब म्हणले एक तासाभरात आलो बाहेर.
बरं बरं काय ह्याच्या आधी काम केलं काय कुठं?
नाही ना आत्ता काम नवीनच शिकतोय मी.
तुला गॅरेज काम शिकायचे का?
हां.
बरं बरं चालेल. भाऊला भेटलेला?
भेटले त्यांना ते एक तासभरात येतील.
बरं बरं चालतं थांब मग काय आता हा बस इथं करू लागेल सायलेन्स वेल्डिंग त्याला.
तो बरं थांब म्हणले. नाही थांबतो बाहेर.
अरे इथं थांब की आता भाऊंनी सांगितलं थांबायला म्हणलं.
नाही आहे इथं ते म्हणले तिथं बस म्हणून.
बस म्हणले का? बरं बरं चालतंय मग बघ हा चालतंय.
बघितलं का आणखी एक भाऊंनी पोरगं लावले कामाला आणि ती महागल ती सच्यामुळे लय भाऊंना पस्तावा झाला आणि काय त्यांनी केलाय कुठं ना काय थोडं थोडंफार नाही का ती भाऊंना त्याचा पस्तावा प्ले झालाय आणि आता ही आणखी एक नवीन भाऊंनी पोरगं आणली मला नाही वाटत ठेवतील म्हणून भाऊ कामाला.
भाऊ लावतील की मग कामाला?
नाही ठेवणार कामाला भाऊ बहुतेक मला नाही वाटत ठेवतील म्हणून.
बघा भाऊ ती बघा सायलेन्सर दिलाय लवकर करायचंय ते.
अहो चाललंय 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 तुमचा सायलेन्सर चाललाय.
काय तिथं काम नंतर करत बसा मला जायचंय.
अहो सायलेन्स थोडंच राहिलंय दहा मिनिटातच होईल.
उरका उरका अर्जंट आहे म्हणून तुम्हाला सांगितलं.
हा हा बरोबर बरोबर नाही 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 झालं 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 ठीक आहे.
पोरांचं काय चाललंय काय माहिती. तू काय करतोय इथं? काय करतो रे बाळा?
काय नाही गाडी पुसत होतो.
अरे मी तुला सांगितलं गाडी पुसायला.
नाही पुसावं म्हणलं आता काम करायला
अरे ऊन आहे एवढं त्या उन्हात तू गाडी पुसतोय का?
आता काम करायचं म्हणलं तेवढं.
नाही तुला कामाची गरज दिसते बरं का. एक मिनिट. बघा भाऊ
हा भाऊ बोला की.
मी काय म्हणतो त्याला कामाची गरज आहे.
हा. बर.
ठेवायचं का?
मग तुम्ही अं, ठेवा मग.
अहो बघा की आल्यापासून त्यांनी किती गाड्या पुसल्यात मला वाटतं. ही गाडी पुसली ही गाडी पुसली.
ते बर का त्यो मग आलता माझ्याकडे म्हणला भाऊंनी लावले.
हा. नाही भेटला होता मला तो त्याला म्हणलं आलो पाच दहा मिनिटात जाऊन.
आई चांगलं पोरग करतंय काम.
एक काम कर ये उद्यापासून. हा उद्यापासून ये डबा बिबा घेऊन. डबा आहे आपल्या इथं काय अडचण नाही. हा लाव तुला कामाला. पगाराची किती अपेक्षा आहे?
काय तुम्ही द्याल तेवढं.
नाही देत तुला काय काळजी करायचं नाही. शिक्षण विषय कायचं बरं का.
हा.
नुसतं ड्रायव्हर आणि गाड्या पुसायचं असलं काम करायचं नाही गॅरेजचं.
नाही नाही शिक्षणासाठीच गरज आहे.
हा बस इमानदार राहायचं व्यवस्थित करलं तर मी व्यवस्थित करतो पण इमानदार राहायचं बरं का.
नाही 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 इमानदारीने करा.
बघा भाऊ असं तेवढंच गॅरेजला होईल आपलं हा.
चाल चालतं असू दे नाही काय.
या मग हा. का जेवायचं तुला काय?
नको नको जा तुम्ही.
नीट जा आणि ये उद्यापासून कामा मग हा.
हा.
या बघा भाऊ ते गाडीचं काम झालं का ते सायलेन्सरचं?
हा. चाललंय सायलेन्सर करतो तुम्ही आवाज दिला म्हणून आलो.
बरं बरं झालं ना सगळं ओके?
हा हा चाललंय झालं थोडं राहिले.
भाऊ किती राहिले काय?
थोडंच राहिले.
कसं वाटलं शिवाभाऊंना भेटून?
खूप छान वाटलं मला. आधी तर मला भीती वाटली होती. जेव्हा त्यांना भेटले ना तेव्हा मला कळालं की ते कसे आहेत ते. आणि तुम्ही उगाच मला घाबरवायचा की ते असे आहेत, ते ओरडतील.
अगं मला वाटलं ओरडतील. मला काय माहिती त्यांच्या पण मनात थोडस प्रेम आहे आपल्याबद्दल.
हम्म, ते दिसलंच मला. खरंच.
आणि खरं सांगू का?
हम्म.
सकाळी स्वतःहूनच मला म्हणले की तिला घेऊन ये म्हणून गॅरेजवर भेटायचंय. मी म्हणलं खरं? तुम्ही माझी मस्करी नाही ना करत? अरे म्हणले नाही. आता इतके दिवस लपून ठेवलं होतं. ठीक आहे म्हणलं. आणि माझी पण खूप इच्छा होती की तुला भाऊंला भेटवावं म्हणून. ती आज इच्छा पूर्ण झाली. खरंच खूप आनंदी आहे मी.
हो.
मी हे सांगते की तुम्ही त्यांचं सगळं ऐकायचं.
आता काही दिवसापूर्वी madam तुम्ही सांगत होता की शिवाभाऊंचं काय ऐकत जाऊ नका मग?
हो. हा, कारण की मी त्यांना भेटले नव्हते आणि तुम्ही पण मला घाबरवलं होतं.
नाही पण मी आता इथून पुढे त्यांचं सगळं ऐकेन.
ऐकलंच पाहिजे.
कधी कधी मला वाटतं माझ्याकडून चुका झाल्यात. पण भाऊ माझी प्रत्येक चूक पत्रात घेतो.
पण मला एक सांगा, तुम्ही असं का म्हटलात त्यांच्यासमोर की आपल्या घरच्यांना माहिती आहे म्हणून आपल्याबद्दल?
अगं भाऊंना माहिती नाहीये तू नक्की कोणाची मुलगी आहे ती. ते जर कळालं ना खूप मोठा मॅटर होईल. भाऊ मला तुझ्याशी बोलून पण नाही देणार. म्हणून नाही सांगितलं.
बरं झालं तुम्ही नाही सांगितलं ते. पण तुम्ही तुमच्या घरी कधी सांगणार आहात?
सांगतो की माझ्या घरचे काय तयारच होतील. त्यांनी तुला बघितलंय सुद्धा.
अच्छा. ओ.
माझं जाऊ दे तू तुझ्या पप्पांना कसं म्हणवशील?
माझ्या पप्पांना? मी जर माझ्या पप्पांना सांगितलं ना की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, तर ते मला का कशाचाच विचार न करता आपलं लग्न लावून देतील.
हम्म. मग कधी सांगणार आहेस तू?
अं, सांगेन, म्हणजे प्रयत्न करते थोड्या दिवसात, बघूया. पण तुम्ही कधी सांगणार आहात?
मी सांगतो ग काय एवढं काय महत्वाचं नाहीये ते.
काय सच्या कसं काय चाललंय मग?
आयला विल्या इकडे काय करतोय बाबा?
अरे ते दीपक भाऊचं काम होतं ते आज शहरात.
हा. होय.
हम्म. लगा मग तुझं मस्त चाललंय बरं का. बरं सच्या ह्या कोणी शेजारी तुझ्या?
हम्म, माझी मैत्रीण आहे.
मैत्रीण नाही
हो.
लका ती वैष्णवी तिकडे तुझ्या आठवणीने झुरत चालली आणि तू इकडे मजा मारतोय बरं.
ए इल्या त्या वैष्णवीचा आणि माझा काय संबंध रे?
अरे वैष्णवीचा आणि तुझा काय संबंध म्हणजे? अरे ती मला म्हणली तुम्ही सिटीत चाललाय तर तेवढे सच्याची काळजी वाटते मला जरा चौकशी करा त्याची.
आला का बास करला का? जिथं तिथं काड्या करत असतो का? हा, मला वाटलं एवढ्या लांब ना आलाय तुला चहा पाणी काहीतरी विचारावं पण ती बी नाही आता तुला. जा.
लगा ज्याचं करावं भलं ते म्हणतोय माझंच खरं.
असते असते मला माहिती तुझं काय आहे ती. जा आणि सुधरायचं नाव घे डोक्यात जरा. जाईल तिथं काड्या करत असतोय नुसता.
लगा तुला चांगलं सांगावं तुला का तू म्हणतो आमचंच खरं.
राहू दे राहू दे जा.
कधी संपणार आहे तुमचं वैष्णवी पुराण?
आता काय झालं? अगं तुझी शपथ तसं काही नाहीये. त्याचा स्वभावच तसा आहे की कुठं भांडणं लावायला बघतो ना कुठं पण भांडणं लावतो.
किती वेळा तेच तेच ऐकायचं?
पौर्णिमा तुला माहीत नाही का ग? जर माझं तुझ्यावर प्रेम नसतं तर मी आज शिवाभाऊंना भेटायला नेलं असतं का तुला?
हा.
मग तुझी शपथ मी वैष्णवीला बोलत पण नाही तिचा नंबर पण नाही आणि काहीच नाही.
आहे माझा विश्वास तुमच्यावरती.
आणि मग
पण ते असं ते बोलून गेले ना तर मग थोडस आठवतात बाकी सगळ्या गोष्टी.
राहू दे नको लक्ष देऊ. बर चल घरी सोडतो तुला. नाही परत पप्पा काळजी करत बसतील.
थांबूया ना थोडा वेळ.
लागलंय आपल्याला पप्पा फोन करतील आठवतंय ना?
हो.
चला.
चल.